हा पहिला मोर्चा आहे आणि आता राज्यभर सगळीकडे मोर्चे निघायला लागतील. आमच्या दोन मागण्या आहेत. हे दोन मागण्या आहेत, हे मागण्या आहेत म्हणणं हे बरोबर नाही. हे दोन आमचे अधिकार आहेत जे आम्हाला घटनेने दिलेले आहेत आणि राज्यकर्त्यांनी नाकारलेले आहेत. ते दोन आमचे हक्क आणि अधिकार आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की सरकारच्या कागदपत्रानुसार, माझ्या नाही, कारण आमचे बापजादे कोणी लिहिणारे नव्हते. ते जे होते ते त्यांचेच बापजादे लिहिणारे होते, आम्ही नाही. त्यांनी असे लिहिलेले आहे की these are criminal tribe आणि these are nomadic tribe. तर क्रिमिनल ट्राईब आणि नोमॅडिक ट्राईब याचं ट्रान्सलेशन काय होतं? याचं ट्रान्सलेशन क्रिमिनल कास्ट असं होईल का? नाही होणार. म्हणजे आम्ही जमाती आहोत, आम्ही ट्रायबल लोक आहोत, आदिवासी आहोत. आता जर आम्ही आदिवासी आहोत तर आमचं इन्क्लुजन आदिवासींमध्ये का झालं नाही, याचा जेव्हा मी विचार करायला लागलो तेव्हा असं लक्षात आलं की मुंबई इलाक्यामध्ये 81 जमाती ट्राईब होत्या. ओके, 81 जमाती ट्राईब होते, त्यात आम्ही होतो. म्हणजे 1960 सालापर्यंत आम्ही ट्रायबल होतो.
7 साली महाराष्ट्र स्वतंत्र झाला, गुजरात स्वतंत्र झाला, बरोबर आहे. आता महाराष्ट्र आणि गुजरात स्वतंत्र झाल्यावरती या 81 ज्या ट्रायबल कम्युनिटीज होत्या त्या ऍज it is यायला पाहिजे होत्या ना. त्या महाराष्ट्रामध्ये 40च आल्या, त्या ट्रायबल मध्ये घातल्या आणि उरलेल्या 42 जमाती कुठे गेल्या? जेव्हा जरांगे पाटलांनी दांडू काढला आणि का आता हातात घेतला तेव्हा कसं काय फडणवीस करा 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 वाकला, अजित पवार वाकला, तो शिंदे वाकला, तिघे जणही वाकले. कारण मराठ्यांनी मुंबईमध्ये पाडली, एवढी संख्या जमा केली. आता हे तर गरीब माणसं आहे, आम्ही कुठली एवढी संख्या आणणार? पण जरांगे पाटलांचे मी जाहीर आभार मानतो, त्यांनी ही कोंडी फोडली, त्यांनी राज्यकर्त्यांना गॅजेटेर वापरायला लावलं हैदराबादचं, म्हणजे बाहेरचा रेफरन्स वापरणं भाग पाडलं आणि मराठ्यांना GR काढून सवलती दिल्या. आता माझं एवढं म्हणणं आहे, जो न्याय तुम्ही मराठ्यांना दिला तोच न्याय तुम्ही आम्हाला द्या ना. ज्या गॅजेटेरचा वापर तुम्ही केला त्या गॅजेटेर प्रमाणे आम्ही सगळे ट्रायबलच आहोत.
जो तुम्ही मोर्चा काढला, खूप भव्य दिव्य काढला, काय म्हणाल ह्या मोर्चाबद्दल, तुमचं काय म्हणणं आहे?
सर, हा ऐतिहासिक क्षण आहे. मी मच्छिंद्र चव्हाण, नाथपंथी डवरी गोसाई समाजाचा. आज भटक्या समाजाच्या 42 जाती या एका प्लॅटफॉर्मवर आम्ही आणलेल्या आहेत आणि 42 जातीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सगळे आम्ही एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज 42 जातींना आरक्षण नाही, म्हणजे जे 42 जातींना आरक्षण आहे ते अपुरं आहे आणि त्या या सर्व जाती त्या आदिवासी आहेत, ट्रायबल्स आहेत. आम्ही नोमॅडिक ट्राईब्स आहोत, क्रिमिनल ट्राईब्स आहोत. 1871 पासून आज 2025 पर्यंत आमच्यावर अन्याय होत आहे आणि या भटक्या समाजाला कुठलंही नेतृत्व नाही. म्हणजे जे नेतृत्व आहे ते आता वयस्कर झालेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शन घेऊन आम्ही आज हे फेडरेशन तयार केलेलं आहे आणि या फेडरेशन मार्फत हा मोर्चा 42 जातीचा होता. फेडरेशन म्हणजे हे अपॉलिटिकल आहे, यात राजकीय कसलाही संबंध नाही. या फेडरेशनचा सर्व समाजाला फायदा होईल असं आम्ही पाहत आहोत आणि सरकारकडं, माननीय मुख्यमंत्र्यांकडं आमची विनंती आहे की या भटक्या समाजावरती 1871 पासून आजपर्यंत जो अन्याय होतो आहे, आमच्या मागण्या आहेत आमचं राजकीय आरक्षण वेगळं करावं, 5.5% आहे ते, आणि आम्ही कधीही OBC नव्हतो, आम्ही OBC वर्गात नव्हतो, OBC नाही, आम्हाला OBC वर्गातून बाहेर काढावं आणि आम्हाला आमचंच 5.5% आरक्षण आम्हाला ST कॅटेगरीमध्ये द्यावं, कारण आम्ही ट्रायबलच आहोत.
माने सर,
मच्छिंद्र चव्हाण.
चव्हाण साहेब, आजच्या आंदोलनमध्ये किती लोक जमली होती आणि जर सरकारने तुमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही तर तुमचे पुढचे पाऊल काय असणार आहे?
आजच्या आंदोलनामध्ये 5000पेक्षा जास्त लोक आले होते आणि ही सुरुवात आहे. आजच्या आंदोलनामध्ये हे फक्त महिन्याभरात आंदोलन उभं केलेलं आहे. मागच्या 2 महिन्यापासून मी आणि माझे मित्र भरत विटकर साहेब आम्ही फिरतो आहोत. सगळ्या समाजाला एकत्रित आणून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे सरकारला जाग येण्यासाठी. आणि आजच्या आंदोलनात 5000 लोक आली तर उद्या हे जे 50,000 होतील, 5 लाख होतील, 50 लाख होतील आणि किती होतील हे आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही, कारण या 42 जाती आहेत त्या उद्या या 42 जाती जागृत झाल्यानंतर हजार हजार लोक आले तरी 42,000 होतात आमचे.
मुंबईला जाण्याचे काय प्लॅन आहेत?
आम्ही शेवटचा मोर्चा मुंबईला ठेवू आणि मुंबईनं जर सरकारनं आमचं ऐकलं नाही तर मुंबईचा चक्काजाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे आमची वॉर्निंग आहे.
त्या निवडणुकीचं वातावरण आहे, ग्रामपंचायत पासून तर महानगरपालिकेपर्यंत निवडणुका होणार. अशा वेळेस तुम्ही आंदोलन करताय, जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही आल्या तर तुमची भूमिका काय?
हे बघा, माझ्या समाजाला अजून कळलं नाही आपण कोणत्या प्रवर्गात आहोत, ओबीसीत आहोत का जनरल आहोत का भटके मुक्त आहोत. खरं तर राजकीय आरक्षण माझ्या समुदायाला मिळालेलं आहे आणि आता इलेक्शनचा माहोल जोरात सुरू झालेला आहे. खरंच 94 सालापासून माझ्या बांधवांना राजकीय आरक्षण थोडं थोडं मिळत होतं, परंतु आता जरांगे पाटलाच्या ह्या आरक्षणाच्या जे झालेलं माहिती आहे आपल्याला, त्या एका GR माझा अख्खा महाराष्ट्रातला 42 भटका विमुक्त समाज सत्तेपासून दूर फेकला गेलेला आहे आणि याची जाणीव व्हावी म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी मोर्चा आयोजित केला आहे. फार थोड्या काळात आलो, मला संदेश द्यायचा होता. आम्हाला सगळ्या या आरक्षणाच्या चळवळीमधले ओबीसीवाले आमचे समजतात, मराठा आमचे समजतात, सगळे दलित चळवळ आम्हाला समजते, परंतु याचं दुखणं कोणाला कळत नाही. याची जाणीव होण्यासाठी अतिशय थोड्या वेळात या इलेक्शनच्या माहोलमध्ये मी समाजाला या ठिकाणी येण्याचं आव्हान केलं आणि आज माझ्या समाज बांधवांना त्यांचा हक्क अधिकार कळलेला आहे. मला खात्री आहे आज या समाज बांधवाला आम्ही आता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन या बैठका घेणार आहोत आणि अशा समाज बांधवांना, आणि आम्ही फेडरेशन केलेलं आहे, कुठल्याही राजकीय पक्षाशी आम्ही संलग्न नाही आहोत. समाज बांधवांच्या ज्या ज्या संघटना आहेत, ज्या ज्या जातीच्या संघटना आहेत, त्या सगळ्याला मान सन्मानानं आम्ही आमच्या फेडरेशनमध्ये आणणार आहोत. त्यांचे काही प्रश्न असतील, जे काही चर्चा असेल त्याला आम्ही वाट मोकळी करून देणार आहोत. आम्ही कोणाच्याही आमचं संघटन कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीला बांधणार नाही. आणि या विचारातून हे जे आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आहे, हे आमच्या बांधवांना आता कळणार आहे. आता आग पेटेल महाराष्ट्रामध्ये, भटके मुक्त म्हणणार आम्ही ओबीसीत आहे, पण हे मराठा आल्यामुळे आमचा हक्क गेला. आणि याची जाणीव झाल्याच्या नंतर या सरकारला मला दाखवायचं आहे, या 42 भटक्या जमातीची आग या सरकारला आम्हाला दाखवायची. झाले 78 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, आम्हाला अजून गावगाड्यातून सुद्धा बाहेर येऊन दिलं नाही. आणि म्हणून माझे बांधव, आता बघितलं आपण, 35 जाती आज आमच्या बरोबर आल्या. त्या 8 दिवसात माझ्या बांधवांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि या विश्वासाला तडा न जाऊन देण्यासाठी आम्ही आवर रात्र काम करणार आणि या बांधवांना सांगणार, कारण त्यांच्या लेकराबाळाचा विषय आहे. अरे शेतीबाडीवाले म्हणतात त्यांच्या लेकराबाळाचं त्यांना टेन्शन आहे. ज्याला गाव नाही, ज्याला घर नाही, ज्याला शेती नाही, ज्याला प्रतिनिधी नाही, त्यांच्या लेकराबाळाचा कोण विचार करणार? हे सरकारच्या कानात आम्हाला सांगायचं आहे. म्हणून निवेदन आम्ही कलेक्टरच्या मार्फत सरकारला दिलंय आणि येणाऱ्या काळामध्ये त्या सरकारला आम्ही सांगणार, तुम्ही आता गृहीत धरायचं नाही, भटके मुक्त सुद्धा स्वतंत्र असणारा प्रवर्ग आहे आणि याचा तुम्ही वेगळा विचार केलाच पाहिजे. याचं राजकीय आरक्षण तुम्ही दिलंच पाहिजे. याचं चोरी गेलेलं शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण सुद्धा आता आम्ही तुमच्या बापाला पण सोडणार नाही. ही आता येणाऱ्या काळातली आमची भूमिका आहे.